आता सध्या बीडमध्ये म्हणजे क्षीरसागर कुटुंबाचा खूप मोठा वारसा बीडला आहे, म्हणून मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. बीडमध्ये जेव्हा सामाजिक परिस्थिती तुम्हाला दिसते तेव्हा तुमच्या आजींचे तुम्हाला कोणते विचार आठवतात आजच्या परिस्थितीमध्ये?
माझी आजी तर आम्हाला नेहमी सांगायच्या की ज्याला सगळ्यात जास्त गरज आहे त्याला तुम्ही सगळ्यात आधी मदत करा.
हम्म. हम्म.
त्यासुद्धा गावात जो उपेक्षित आहे, कोणत्या खेड्यात गेलं तर त्याच्या घरी आधी जायचं आणि मग बाकीच्यांची कामं करायची.
हम्म.
मला डॉक्टर म्हणून सुद्धा मी प्रॅक्टिस जेव्हा करतो तर मला त्यांचे शब्द आठवतात.
हम्म. हम्म.
गरीब पेशंट असेल तर त्यांना कमी पैसे घ्या, फुकट करा.
हम्म. हम्म. हम्म.
श्रीमंत असेल तर थोडी जास्तीची फीस घ्या तुम्ही, पण गरीबाला मदतीचा हात द्या.
हम्म. हम्म.
म्हणून एक सामाजिक समीकरण जरी आपण बघितलं तर सर्वांना एक प्रवाहात आणणं, त्यातल्या त्यात जे मागं पडलेले त्यांना मुख्य प्रवाहात आणणं, ही जी काकूची शिकवण आहे तीच आम्ही आधीपासून.
काकूंच्या वेळी होतं असं, त्या खासदार एवढ्या वर्ष होत्या, एवढ्या राजकारणात होत्या, त्यांच्या वेळी असं जातीवाद वगैरे होता?
तर त्या तर अनेक वर्ष राजकारणात होत्या आणि त्यावेळेस सुद्धा काही ना काही प्रमाणात जातीवाद होता.
हो.
पण आजची परिस्थिती मला वाटतं हे सोशल मीडिया आणि काही राजकीय पक्ष असतील यांनी घडवून आणलेली दिसते. आणि बीडमध्येच का सगळे मोर्चे होत आहेत, बीडच का सारखं बंद होतंय आणि बीडच का सारखं चर्चिले जातंय, हा सुद्धा विचार करण्याचा मुद्दा आहे.
हम्म.
आम्हाला बीडमध्ये शांतता पाहिजे, आम्हाला सुव्यवस्था पाहिजे, आमचे मुलं बीडकरांचे हे निश्चिंतपणे शाळा कॉलेजेसला आले गेले पाहिजे. इथं बंद असेल, मोर्चा असेल, ट्रॅफिक जाम असतो, गोंधळ असतो, क्ला क्लासेस नसतात, हॉस्पिटलला पेशंटची घाई असते, त्या त्यावेळेस जर जाम असलं तर सगळ्यालाच अडचण होती ती.
हम्म.
बीडला अशांतता माजवण्यासाठी कोणी प्रयत्न करते का?
रणभूमी पडलंय बीड.
कुणाचाही महाराष्ट्रात इतर जागी का होत नाही? इथंच का प्रत्येक समाजाचे, प्रत्येक जातीचे असतील, प्रत्येक विचाराचे मोर्चे इथं का निघतायत? डिसिजन इथं थोडी होणार आहे. डिसिजन मुंबईत होतील, दिल्लीत होतील,
कदाचित इथं मोर्चा कदाचित मोर्चा इथं झाल्यावर ते अग्रेसिव्हली तिथपर्यंत आवाज पोहोचत असावा.
माहिती नाही. आता एखाद्या गोष्टीमुळं जर केंद्र इथं झालं असेल तर इथल्या लोकांच्या व्यथा जाणून घेऊन ह्या सगळ्या गोष्टीतून बीडला बाहेर आणणं हे महत्त्वाचं, ना की बीडला अजून खाली ढकलणं.
नाही, इथली लोक जी आहेत मराठवाड्यातली, विशेषतः बीडची, जात आणि या गोष्टींविषयी थोडे सेन्सिटिव्ह आहेत. त्यांच्या या सेन्सिटिव्हिटी म्हणजे त्यांच्या या भावनेचा, तीव्र भावना ज्या असतात त्यांच्या, त्याचा फायदा घेऊन त्याला असं कॅपिटलाइज केलं जात आहे स्वतःच्या फायद्यासाठी. प्रत्येक नेताच इथे येतोय ना.
अगदी बरोबर आहे. मलाही ती भावना तुमची जी तुम्ही बोलून दाखवली ती माझी सुद्धा भावना आहे.
हम्म.
एखादा भाग मागास असेल, तिथं विकास कमी असेल, तो आर्थिकदृष्ट्या, इंडस्ट्रीयलदृष्ट्या किंवा तिथलं जे हवामान आहे, पाऊस काळ आहे, हा जर व्यवस्थित नसेल आणि त्यामुळं हा जर भाग कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं मागे असेल तर त्या भागाला आपण मुख्य भागासोबत जोडणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आज इथून जर वर्षानुवर्ष ऊस तोडणीला लोकांचे गावचे गाव लोंढे बाहेर जातात, तिकडं सहा सहा महिने राहतात, काम करतायत, म्हणजे इथं काम त्यांना भेटत नाही.
हम्म.
बरोबर आहे, आता स्टुडंट्स बाहेर जातात, तिकडे शिकतात, तिकडंच काही ना काही शहरात मॉल असतील, इतर जागी कामाला लागतात. अशा वेळेस गव्हर्नमेंटनी सुद्धा हे पाहायला पाहिजे की अशा बीडसारख्या जिल्ह्यामध्ये कनेक्टिव्हिटी आपण वाढवायला पाहिजे, इथं विजेची सवलत द्यायला पाहिजे, इथं इंडस्ट्रीजला आपण मदत करायला पाहिजे.
हम्म.
एखादे जसं आपण शहरामध्ये आउटलेट मॉल्स असतात, तिथं गेलं की कमी दरात आपल्याला सगळं भेटतं, तसे मॉल्स इथं उघडले तर इथले लोक इथं राहतील, त्यांना इथं तुम्ही उद्योगाचं साधन देताल तर हे बीड सुधरेल.
हम्म.
जर इथले लोकांना नोकऱ्याच भेटल्या नाहीत, शिक्षण व्यवस्थित भेटलं नाही, तर मग हे मोकार जे मुलं आहेत ते सोशल मीडियावर बसतात, ते काही ना काही एकमेकाच्या विरोधात टाकत राहतात आणि त्याच्याने हे वातावरण बिघडत राहतं.
पण अनेकांची अशी इच्छा दिसते, म्हणजे काय मोर्चे आंदोलन सतत करतात वेगवेगळे नेते, की बीडच्या मुलांनी शिकूच नाही, त्यांनी या मोर्चांसाठी आणि आंदोलनासाठी अवेलेबल राहावं.
हे आता बीडकरांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे, खासकर पालकांनी, की आपली मुलं काय करतायत काय नाही, हे पाल्यांकडं लक्ष देणं, त्यांना व्यवस्थित ट्रॅकवर टाकणं.
हम्म.
आता मी तर माझ्याकडनं आमच्या शिक्षण संस्थेमध्ये काय नवीन करता येईल, त्या मुलांना काय नवीन आपल्याला असे कोर्स देता येतील, असे डिझाईन करता येतील की ते शिकले की ते नोकरीला लागतील लागतील इथं असो किंवा बाहेर असो.
हम्म.
यासाठी आपण संस्थाचालक असतील किंवा इतर लोकांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि पालकांनी सुद्धा ह्यामध्ये इंटरेस्ट घेतला तर त्यांची सुद्धा पुढची पिढी ही वाया जाणार
तुम्ही ते कनेक्टिव्हिटीचं बोललात आता, म्हणून बीडच्या रेल्वेचं कालच लोकार्पण झालं. बीडच्या मुख्यालयात अठ्ठ्याहत्तर वर्षांनी रेल्वे पोहोचली स्वातंत्र्यानंतर. या बीडच्या रेल्वेत केशर काकूंचाही खूप जे पायारोवणी, पहिली कल्पना आणणं वगैरे याच्यात त्यांचं खूप मोठं योगदान होतं. तुमच्या काय आठवण आहे त्याबद्दलच्या?
नाही. काकूंची तर रेल्वेची संकल्पनाच काकूंनी मांडली होती की बीडला रेल्वे पाहिजे म्हणून, कारण का एवढा मागास भाग आणि सगळा मायग्रेशन होणारा भाग आहे, इथं उद्योग टिकवायचा असेल, अवजड उद्योग आणायचे असतील तर रेल्वेशिवाय ते येणार नाही.
हम्म. हम्म.
ही संकल्पना त्यांनी मांडली, त्याचा पाठपुरावा अनेक वेळा संसदेत असेल, रेल्वे मंत्री असतील, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील महाराष्ट्राचे, ह्यांच्याकडं पाठपुरावा करून ते त्यांचं स्वप्नच होतं की बीडला मला रेल्वे आणायचं आहे.
हम्म.
आणि फिजिबिलिटी टेस्ट नेहमी निगेटिव्ह असायची बीडची. आणि त्यावेळेसची परिस्थिती, त्यावेळेसचे जे उपकरणं होते ज्याने रेल्वे ट्रॅक होईल ते आजच्या घडीचे जसे आहे तेव्हा तेव्हा अवेलेबल नव्हते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे डोंगरदऱ्याचा जो भाग आहे तो फोडून बोगदे करणं, डबल इंजिन लावणं आणि मग रेल्वे इथपर्यंत पोहोचवणं, ही फिजिबिलिटी गव्हर्नमेंटला तेव्हा दिसायची नाही. ती फिजिबिलिटी निगेटिव्हची पॉझिटिव्ह करून मंजूर करून घेण्यापर्यंतचं काम आणि अर्ध्याला अर्धे बजेट देण्याचं काम हे काकूंच्या काळात झालं.
हम्म.
हा त्याला अनेक लोकांचा हातभार लागला. त्यावेळेस चे रेल्वे मंत्री असतील, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते, स्वर्गीय विलासरावांचं त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे. त्यासोबतच विरोधी पक्षनेते हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब होते. त्या सगळ्यांनी जोर लावला. अण्णा पालकमंत्री होते आणि त्यावेळेस अर्धा भार हा राज्य सरकार उचलेल या प्रकल्पाचा असा एक निर्णय घेण्यात आला.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याला गती भेटली. पुढं ज्या प्रमाणात बजेट यायचं होतं ते काँग्रेसच्या वेळेस आलं नाही. पण नक्कीच मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर याला मोठं बजेट येण्यास सुरुवात झाली.
बीडचे खासदार म्हणाले माझ्या आठ नऊ महिन्यात शंभर किलोमीटरचं काम झालंय, त्याच्या मागचं काय लॉजिक होतं?
आता प्रत्येक जणाचं योगदान आहे, त्यांचंही असेल काही ना काही, पण हे काही आठ दहा महिन्याचं काम नाही. याला दशकानुदशकं हे काम, याचा पाठपुरावा, अनेक डेलिगेशन काकूंच्या वेळेस मला माहिती आहे, आम्ही स्वतः लहान लहान होतो, आम्हालाही आम्हीही गेलो होतो. तीन तीनशे लोक त्यावेळेस ट्रेननी जायचे खेड्यापाड्याचे आणि दोन दोन दिवस पंतप्रधानांची वाट बघून त्यांना भेटायचे. असे खूप लोकांचा प्रवास आहे. इथं रेल्वे कृती समिती झाली, त्यात सिनियर ज्युनियर अनेक म्हणजे अनेक लोकांनी आंदोलनं केले. त्यामध्ये नामदेवराव क्षीरसागर असतील स्वर्गीय, किंवा त्यांच्या खालची कमिटी असेल, अनेक लोक आहेत त्यामध्ये सुद्धा. युवा ग्रुप आहे, तसं आमचे स्वर्गीय अमोल गलधर होते, असे अनेक लोकांचं योगदान आहे त्यात.
हम्म.
कुणी एक सांगू शकत नाही. अनेक चांगले अधिकारी लाभले ज्यांनी की म्हटलं नाही आपल्याला हे करावंच लागेल, हा भाग जो मागास आहे म्हणून, असे अनेकांचं त्याला हातभार लागला आहे.
हम्म.
तो जगन्नाथाचा रथ आहे, जसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं परवा की त्याला ओढायला अनेकाची शक्ती लागते, असं कोणी एक जण क्लेम करू शकत नाही.
हम्म.